इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील तीनबत्ती चौक परिसरामध्ये रात्री 10च्या सुमारास मैत्रिणीशी का बोलतोस व उलट सुलट काय माहिती देतोस याचा मनात राग धरून इम्रान विजापुरे याच्यावर तिघांनी धारधार शस्त्राने वार करून त्याला गंभीर जखमी केलं. शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये आलोक माने, रोहन लोखंडे व अन्य अनोळखी 3 अशा 5 जणांवर गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजी शहरामध्ये सध्या दिवसेंदिवस हाणामारीच्या प्रकारात वाढ झाली आहे. किरकोळ वादातून इचलकरंजी शहर परिसरामध्ये गेल्या 10 ते 15 दिवसांमध्ये हाणामारी होऊन चाकू हल्ल्यासारखे प्रकार होऊन 4 ते 5 युवक जखमी झालेत. शहरातील तीनबत्ती चौक परिसरामध्ये जुन्या वादातून व मैत्रिणीशी का बोलतोस हा राग मनात धरून इम्रान विजापुरे राहणार सुतारमळा इचलकरंजी हा काल तीनबत्ती चौक परिसरामध्ये आला असता यावेळी आलोक माने राहणार शाहूनगर चंदूर, रोहन लोखंडे राहणार नारळ चौक इचलकरंजी व अन्य तिघांनी इम्रान विजापुरेवर तीनबत्ती चौकामध्ये त्याच्याशी गाडीवर चर्चा करत असताना माझ्या मैत्रिणीशी का बोलतोस, तिला उलटसुलट का सांगतोस असा जाब विचारला असता यावेळी दोघांमध्ये मोठा वाद झाला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. इम्रान विजापुरे, आलोक माने व रोहन लोखंडे व अन्य तिघांनी मिळून त्याच्यावर चाकू व लोखंडी सळी डोक्यात व अंगावर मारून वार केले. यामध्ये इम्रान विजापुरे हा गंभीर जखमी झाला. तेथून आरोपींनी पलायन केलं. इम्रान विजापुरे याला इंदिरा गांधी रुग्णालयात उपचारासाठी आणलं असता त्याची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्याला सांगली येथील सरकारी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी तीनबत्ती चौक परिसरामध्ये येऊन घटनेची माहिती घेतली. तीनबत्ती चौक परिसरामध्ये वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. ती पोलिसांनी सुरळीत केली व दहशत माजवणाऱ्या आरोपींचा शोध घेण्यास तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. इम्रान विजापुरे याच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. तर शिवाजीनगर पोलिसांनी आलोक माने, रोहन लोखंडे व अन्य 3 अशा 5 जणांवर गुन्हा दाखल करत आहेत. अधिक तपास सहाय्यक फौजदार कराड करत आहेत. या घटनेमुळे तीनबत्ती चौक परिसरामध्ये एकच खळबळ माजली होती.